नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण शाकाहारी चिकन म्हणून ओळखली जाणारी झणझणीत अशी सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम असे सोयाबीन घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आता आपण एक मसाला तयार करून घेऊया. आणि मसाला तयार करण्यासाठी पहा, इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि एक कांडी लसूण असं साफ करून घेतलेलं आहे, अर्धा चमचा तीळ, एक इंच आल्याचा तुकडा आणि कांदा एक घेतलेला आहे मध्यम आकाराचा असा उभा कापून, आणि ही छोटी अर्धी वाटी शेंगदाणे. हे सगळं साहित्य तुमच्या सोयाबीनवर घ्यायचं. तर आता आपण हे भाजून घेऊया. पॅन तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता एक पळी तेल घालूया आणि आता याच्यात खोबरं भाजून घेऊया. खोबरं चांगलं आपल्याला गोल्डन रंगावर भाजून घ्यायचं. मसाले सगळेच थोडे थोडे असे गोल्डन होईपर्यंत भाजायचे आता. आणि खोबरंही मस्त आपलं गोल्डन रंगावर फ्राय झालेलं आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. तर आता आपल्याला आलं आणि कांदा घालायचा. कांदाही आपला मस्तपैकी फ्राय व्हायला लागलेला आहे. तर याच्यात आता आपल्याला लसूण घालायचा. कांदा आपल्याला डार्क रंगावरच भाजून घ्यायचा आहे. आणि याच्यातच आता आपल्याला शेंगदाणे घालायचे. आणि हेही मसाला आपला चांगला फ्राय झालेला आहे. तर याच्यात आपल्याला तीळ घालायचे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा. गरम तव्यातच आपले तीळ भाजून निघतात. आणि हा मसाला आता आपण ताटात काढून घेऊया. मसालाही थंड झालेला आहे. तर आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि हा मसाला मिक्सरला बारीक करताना आपल्याला याच्यात पाणी नाही घालायचं. हे पहा, मिक्सरला फिरवून झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्तपैकी असं फिरवून घ्यायचं. पाणी अजिबात घातलेलं नाही. तर आता आपण भाजी करूया. आता कढई तापलेली आहे. तर याच्यात कढईत आपल्याला दोन पळ्या असं तेल घालायचं, कारण आपल्याला सोयाबीन वाफवून वगैरे घ्यायचं नाही पाण्यात. डायरेक्ट आता ह्या तेलात आपल्याला फ्राय करून घ्यायचं. आणि तेल नॉर्मली गरम झालेलं आहे. तर आता हे सोयाबीन याच्यात घालायचं आणि सोयाबीन असं फ्राय करून घ्यायचं, कारण सोयाबीन असं फ्राय करून केल्यानंतर भाजी एकदम चवीला मस्त लागते.
हे पहा, असे गोल्डन रंग येईपर्यंत सोयाबीन असे फ्राय करून घ्यायचे आणि आता आपण ते काढून घेऊया. हे पहा, सोयाबीन तळून आपलं इतकं तेल उरलेलं आहे. सोयाबीन तळायला असं जास्त असं तेल लागत नाही, तर ह्याच तेलात आता आपल्याला फोडणी घालायची. आता ह्या सोयाबीन काढलेल्या तेलातच पहा आपण हे एक चमचा जिरे घालूया आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालायचे आणि आपण हा करून घेतलेला मसाला याच्यात फ्राय करूया. आणि हा मसालाही मस्त फोडणी हा मसालाही मस्त फ्राय झालेला आहे. आणि भाजीला तेल आपल्या आवडीवर घालायचं, कमी किंवा जास्त. तर हे पहा हे मसाले. तर इथे मी एक छोटं पॅकेट चिकन मसाला घेतलेला आहे, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. ह्या तिखटमध्ये सगळे गरम मसाले आहेत म्हणून मी गरम मसाला वापरणार नाही. तर आता हे सगळे मसाले याच्यात मिक्स करायचे आणि हेही आपल्याला याच्यात थोडेसे फ्राय करून घ्यायचे. हा मसाला मस्त फ्राय झालेला आहे. तर याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे आपण फ्राय केलेले सोयाबीन आणि असे हे परतून घ्यायचे. आणि हेही असं मिक्स करून घेतलं की मग आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण पाणी घालायचं. भाजी थोडीशी आपण पातळच करायची, कारण सोयाबीन आपण भिजवून असे हे भिजवून घेतलेले नाहीत, त्याच्यामुळे ते आपल्याला पाणी शोषणार आहे. त्यामुळे मी याच्यात अजून एक तांब्या असं पाणी घालणार आहे. तर हे पहा, मी दोन ते दोन तांबे असं पाणी ओतलेलं आहे. तर इतपत असं पातळ ठेवलेलं आहे रस्सा. हे पहा, तर सोयाबीन शिजल्यानंतर हे मस्त अशी दाटसर ग्रेव्ही याची तयार होईल. याच्यात आपण आता चवीपुरतं मीठ घालूया आणि आता उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आणि उकळी आली की मग बारीक गॅसवर आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचं. हे पहा, मोठ्या गॅसवर मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता मंद गॅस करायचा आणि चार ते पाच मिनिट आपल्याला ह्या सोयाबीनच्या वड्या शिजवून घ्यायच्या. हे पहा, पाच मिनिट आपली सोयाबीनची भाजी शिजलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पहा, आपण किती पातळ ठेवली होती, पण सोयाबीन शिजल्यानंतर इतपत ती अशी घट्ट झालेली आहे. हे पहा, आणि थंड झाल्यानंतर आणखीन थोडीशी घट्ट होते. तर आता आपली सोयाबीनची भाजी अशी खाण्यासाठी तयार आहे.